नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण प्रीमिक्सचा चौथा प्रकार बनवणार आहोत. तर आज आपण उपमा प्रीमिक्स अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने इथे बनवले आहे. खूप साऱ्या टिप्ससह रेसिपी शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर अशा प्रकारचं उपमा प्रीमिक्स बनवलं तर अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये यापासून आपला उपमा तयार होतो. तर उपमा प्रीमिक्स बनवण्यासाठी एक कढई घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला दोन कप बारीक रवा घ्यायचा आहे. याला चिरोटी रवासुद्धा म्हटलं जातं. तर शक्यतो प्रीमिक्ससाठी बारीक रव्याचा वापर करायचा. आता आपण हा रवा मंद आचेवर चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना बिलकुल घाई करायची नाही, गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर हा बारीक रवा असल्यामुळे लवकर भाजला जातो आणि जळण्याची शक्यता असते. तर मी अशा प्रकारचे मेजरिंग कप वापरून इथे दोन कप बारीक रवा घेतला आहे. आता हा रवा आपण छान असा भाजून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, गुलाबी रंगावर मस्त आपला हा रवा भाजला गेलेला आहे. तो आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे गार करायला ठेवायचा आहे. आता त्याच कढईमध्ये आता आपल्याला पाव कप तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये दोन मोठे चमचे कच्चे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत आपल्याला यामध्ये फ्राय करायचं आहे. अशा प्रकारचं प्रीमिक्स तुम्ही महिना दोन महिना फ्रीजमध्ये आणि रूम टेम्परेचरवर महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकतात, अजिबात खराब होत नाही. हे बघा, शेंगदाणेही छान आपले तडतडल्यासारखे झालेले आहे. आता आपण हे काढून घेतलेले आहे. यातून खरपूस शेंगदाणे मस्त भाजून घेतले आहे. आता आपण दोन मोठे चमचे काजूचे काप घेतले आहे, ते सुद्धा गुलाबी रंगावर आपल्याला फ्राय करायचे आहे. आपण सर्व पदार्थ एकदम फ्राय करायला गेलो ते तेलात तर काय होतं की सगळे एकदम टाकल्यामुळे काही पदार्थ तळायला कमी वेळ लागतो, काही पदार्थ तळायला जास्त वेळ लागतो. मग आपलं हे प्रीमिक्समध्ये लागणारे पदार्थ व्यवस्थित तळले जात नाही, त्यामुळे एक एक करून आपण सर्व पदार्थ यामध्ये तळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या आहे. हिरव्या मिरच्या मात्र चांगल्या अगदी खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे. हिरवी मिरची थोडीही कच्ची राहून गेली की मग प्रीमिक्सला बुरशी लागण्याची शक्यता असते. तर हे बघा, अगदी चिवड्याला लागतं तसंच आपल्याला याला खरपूस असं तळून घ्यायचं आहे. आता राहिलेल्या तेलामध्ये एक मोठा चमचा मोहरी, एक मोठा चमचा उडदाची डाळ टाकायची आहे. काही सेकंदासाठी आपल्याला याला सुद्धा फ्राय करायचं आहे. मग आपल्याला यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा बारीक किसून टाकायचा आहे. यातला कच्चापणा गेला की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. छान याला काही सेकंद परतवून घेऊयात आणि मग आपण यामध्ये तळून घेतलेले सर्व पदार्थ टाकायचे आहे. त्याआधी आपण यामध्ये थोडेसे कढीपत्त्याची पानं टाकूयात. कढीपत्तासुद्धा अगदी खरपूस होईपर्यंत, असा सळसळ आवाज येईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये फ्राय करायचा आहे. बिलकुल कच्चा राहू द्यायचा नाही आहे कढीपत्ता.
आणि मग यामध्ये चार लाल मिरच्या अशा तोडून आपल्याला टाकायच्या आहे. आता इथे मी सुकवून घेतलेला दोन मोठे चमचे कांदा ॲड केलेला आहे. हा टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, हा माझ्याकडे होता त्यामुळे मी यामध्ये टाकलेला आहे. कच्चा कांदा जर आपण तळायला गेलो तर त्याला खूप वेळ लागतो आणि तो पूर्णपणे तळला गेला नाही तर प्रीमिक्स खराब होऊ शकतं. जर तुमच्याकडे असं सुकवलेला कांदा असेल तर तो अवश्य टाका. काही सेकंद कांदाही आपण छान फ्रा फ्राय करून घेतला आहे. आता आपण भाजून घेतलेला रवा यामध्ये टाकला आहे. दोन चमचे आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि दोन मिनिटांसाठी मंद आचेवर पुन्हा याला छान आपल्याला एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम बंद करून पूर्णपणे रूम टेम्परेचरवर हे प्रीमिक्स गार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त आपलं इथे हे प्रीमिक्स रेडी झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स स्टोअर कसं करायचं, तर तुम्ही अशा प्रकारच्या झिप लॉक बॅग्समध्ये हे स्टोअर करून ठेवू शकतात किंवा मग काचेच्या बरणीमध्ये हे प्रीमिक्स भरून ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरवर महिनाभर आणि फ्रीजमध्ये दोन महिने हे प्रीमिक्स बिलकुल खराब होत नाही. बाहेरगावी गेलेल्या मुलांसाठी किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा एक उत्तम पर्याय आहे. आता आपण यापासून उपमा बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी दोन वाट्या इतकं पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये एक चमचा तूप किंवा बटर टाकून घ्यायचं आहे. याला एक उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आली की यामध्ये एक कप आपल्याला तयार करून घेतलेलं उपमा प्रीमिक्स टाकायचं आहे. याला छान मिक्स करायचं आहे. एकदा हे मिक्स झालं की गॅसची फ्लेम बंद करायची आणि दोन मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला हे प्रीमिक्स वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस बंद केला आहे, झाकण ठेवूयात आणि आता दोन मिनिटानंतर बघूयात. अगदी झटपट यापासून आपला उपमा रेडी झाला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.